नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत करतो. आरडाओरडा करून तुम्ही फक्त तुमची ऊर्जा घालवता, पण शांत राहून तुम्ही समोरच्याच्या मेंदूचा ताबा घेता. डार्क सायकॉलॉजीमध्ये शांतता हे कन्फ्युजन आणि भीती निर्माण करण्यासाठी वापरलं जातं. जेव्हा तुम्ही एखाद्या अपमानावर किंवा प्रश्नावर कोणतीही प्रतिक्रिया न देता फक्त समोरच्याच्या डोळ्यात डोळे घालून बघत राहता, तेव्हा समोरचा माणूस मानसिकरित्या खचायला लागतो. त्याला स्वतःच्या अस्तित्वाची भीती वाटू लागते. तुमचं मौन समोरच्याला हे विचार करायला भाग पाडतं की तुमच्या डोक्यात काय चाललंय, आणि ही अनिश्चितता कोणत्याही धमकीपेक्षा जास्त प्रभावी असते. स्वतःचे पत्ते कधीच उघडू नका. जो माणूस कमी बोलतो, लोक त्याच्याबद्दल जास्त तर्कवितर्क लावतात आणि त्यातूनच एक दबदबा निर्माण होतो. तुमचं शांत राहणं ही तुमची सर्वात मोठी चाल असू शकते. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनेलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.